नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे
अतिशय सॉफ्ट, स्पॉन्जी, चवीलाही तितकाच भन्नाट लागणारा क्रिसमस स्पेशल प्लम केक. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. प्लम केक बनवण्यासाठी इथे आपण आवडीप्रमाणे चेरीज आणि ड्रायफ्रूट घ्यायचे आहे. सर्वप्रथम ड्रायफ्रूट कट करून सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे व त्यातील अर्धे ड्रायफ्रूट आपण गार्निशिंगसाठी व अर्धे ड्रायफ्रूट केक बनवण्यासाठी वापरणार आहे. इथे मी काजू, बदाम, अक्रोड, मनुके व टुटी फ्रुटी घेतलं आहे. त्यातील अर्ध साहित्य मी गार्निशिंगसाठी वापरणार आहे. प्लम केक बनवण्यासाठी इथे आपण 2 मोठे चमचे गुळाची पावडर घेतली आहे किंवा साखरही घेऊ शकता, पण गुळाने जरा केकची चव वेगळी लागेल. त्याचबरोबर एक वाटी ऑरेंज ज्यूस घेतला आहे व एक कॉफीचं पॅकेट घेतलं आहे, त्यामुळे कलर खूप छान येईल. अर्धा छोटा चमचा दालचिनी पावडर घेतली आहे. प्लम केक बनवण्यासाठी या सर्व गोष्टी आवश्यक आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा तेल टाकून सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये मैदा टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक मोठा चमचा कोको पावडर घेणार आहे व तेही मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा छोटा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे व अर्धा छोटा चमचापेक्षा कमी बेकिंग सोडा घेतला आहे. सर्वात शेवटी हे मिश्रण त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण केकचं बॅटर तयार केलं आहे. केक बेक करण्यासाठी इथे मी केक टिनला बटर पेपर लावून सर्व केकचं बॅटर त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. 1 ते 2 वेळा टॅप केल्यानंतर उरलेले ड्रायफ्रूट व टुटी फ्रुटी त्यावर गार्निशिंग करून घ्यायचं आहे व साधारणतः 30 मिनिटासाठी कढईमध्ये मध्यम आचेवर केक बेक करून घ्यायचा आहे. 30 मिनिटानंतर केक इथे तुम्ही पाहू शकता बेक झाला आहे. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच डिमोल्ड करायचा आहे. अगदी सहज बाहेर पडतो. तर तयार झाला आहे आजचा क्रिसमस स्पेशल खास प्लम केक. खूपच सोपी रेसिपी आहे आणि तेवढ्याच लवकर होणारी, चवीलाही तितकाच छान लागणारा केक आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.